तर हे तर चांगले उपक्रम आहेतच, परंतु आपली शाळा, तुमची जी शाळा आहे ती आता छानपैकी पुढे जात आहे, नावारूपाला येत आहे. मग ती अभ्यासक्रमामध्ये असो, म्हणजे गुणवत्तेमध्ये असो की उपक्रमामध्ये असो, म्हणजे तुमच्या शाळेतले जे शिक्षक आहेत ते खरोखर चांगले गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे आणि तुमच्यासाठी तळमळीनं काम करणारे असे आहेत. त्याबद्दल सर्व स्टाफचं कौतुक करतो. विशेष करून मी एकदा एक दोनदा तुमचं परिपाठ किंवा शेवटचाही परिपाठाला मी उपस्थिती झालो. अगदी इंग्लिशमध्ये जसं कॉन्व्हेंटलाही लाजवेल अशा प्रकारचं ह्या ज्या तीन तुमच्या मॅडम आहेत अगदी मन लावून काम करतात, व्यवस्थित शिकवतात आणि त्यामुळे <clears throat> तुमची यावर्षी स्नेहसंमेलनही झालं. माफ करा मला की मी व्यस्ततेमुळे येऊ शकलो नाही. माझी खूप इच्छा होती रात्र तरी यायची, परंतु तेही जमलं नाही कारण आम्ही वेगळ्या कामामध्ये होतो. तर पुढच्या वर्षी आपण मी नक्की येण्याचा प्रयत्न करेन. परंतु तुमच्या शाळेमध्ये काय चालू आहे त्याची पुरेपूर मला कल्पना आहे. म्हणजे माझी नजर आहे तुमच्यावर कावळ्यासारखी, आहे की नाही? कावळ्याची नजर असते ना, मी कावळाच आहे. माझं आडनाव पिला आहे, परंतु मी कावळाच आहे, आहे की नाही? तर सर्वांवर नजर आहे बाळांनो. खरोखर ह्या मुलांचं अभिनंदन, कौतुक. म्हणजे आता एवढ्या कमी वयामध्ये ही मुलगी तर पहिल्या वर्गामध्ये आहे. पहा, पहिलीची मुलगी जर आज तुमच्या एवढ्या 100, 150, 179 विद्यार्थ्यांच्या पुढे जाऊन ती जर येत असेल तर ही मुलगी भविष्यामध्ये कुठेही मागे पडणार नाही. म्हणजे ही जे मुलं आहेत हे पुढेच जाणार आहेत. मग हेच मुलं पुढे गेले पाहिजे का? नाही, आपणही गेलो पाहिजे. आपणही कमी नाही, कोणीही कमी नाही. प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं टॅलेंट असते, ते आपल्यालाही कळत नाही, ते आपल्या गुरुजीला कळते, आपल्या आईबाबांना कळते, परंतु आपण घाबरत राहतो. घाबरायचं नाही. चुकेल चुकेल तो शिकू शकतो, परंतु जो चुकत नाही तो शिकत नाही. म्हणून अशा जर कोणत्या परीक्षा आल्या किंवा कोणते उपक्रम आले, कोणतं आपल्याला भाषण द्यायचं काम आहे, परिपाठामध्ये आपल्याला जर दोन शब्द सांगायचे आहेत तर अगदी यायचं. म्हणजे आज आपली हिंमत जर वाढली तर भविष्यामध्ये आपण सक्षम नागरिक बनू. आणि सक्षम बनल्याशिवाय उपाय नाही, आहे की नाही? आपण कमजोर आहोत का? ह्या मुलीपैकी कोण कोण कमजोर आहे रे? नाही आहेत, म्हणजे चांगले आहेत, खंबीर आहेत. तर असंच खंबीर होण्यासाठी आपल्याला अशा जेवढ्या काही परीक्षा असतात किंवा जे काही उपक्रम असतात त्यामध्ये आपण हिरिरीनं सहभाग घेतला पाहिजे. ते तुम्ही घ्याल अशी मला आशा आहे. आता वेळ झालेली आहे, तुम्ही उभे राहून त्रासू शकता, कारण आत्ताच नुकतं जेवण झालेलं आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे घरी जाऊन जेवणाची भानगड आहे का? मग आता घरी गेल्यावर काय करणार तुम्ही?
एक काम करायचं, घरी गेल्याबरोबर तो दप्तर फेकायचा आणि मित्रांसोबत, आता आंबे वगैरे लागलेले आहेत, आहेत की नाही, तिकडे जायचं, खेळायचं. असं करता का तुम्ही? नाही. मुंजमकर सर तर सांगतात की माझे विद्यार्थी घरी गेले की छान शाळेचा गणवेश उतरवून ठेवतात आणि हातपाय धुवून मग थोडा वेळ खेळतात आणि पुन्हा अभ्यासाला बसतात. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हामध्ये फिरायचं नाही, सावलीमध्ये फिरायचं, म्हणजे फिरणं आहे, आहे की नाही? तर फिरा, खेळा, आपलं वय आहे खेळायचं, परंतु हीच वय आहे आपला जीवन बनवायचं. म्हणजे ही जी मंडळी इथं उभी झालेली आहे की नाही, त्यांना तुम्ही गुरुजी म्हणता, सर म्हणता वगैरे, ही मंडळी जर तुमच्यासारखी जर राहिली असती तर इथं उभी राहिली असती का? नाही. यांनी लहानपणी मेहनत केलेली आहे, अभ्यास केलेला आहे, म्हणून ही मंडळी इथं पुढे आलेली आहे आणि तुमच्या पुढे उभी आहे. तर तुम्हालाही जर भविष्यामध्ये जर असं जर व्हायचं असेल, कोणाला शिक्षक व्हायचं असेल, साहेब व्हायचं असेल, तर होऊ शकता तुम्ही. होऊ शकता का? किती लोक शिक्षक बनणार आहेत? हात वर करा. इसके लिए भी डेअरिंग लागते. किती लोक शिक्षक बनणार आहेत? Good good good. आता ती करते म्हणून मी करतो, मीच कशाला, असं नाही. एक पाहिजे आपल्या मनामध्ये काहीतरी ध्येय पाहिजे की मला काहीतरी बनायचं आहे. आता जर आपण ठरवू तर भविष्यात त्या दृष्टीने आपली वाटचाल होते मित्रांनो. म्हणून काही घाबरायचं नाही. तुम्ही हात वर केलो आणि समजा जर नाही झालो तर मग मला हसतील, असं कोणी हसत नाही. जे हसतात त्यांचे म्हणी पूर्ण करा, जे हसतात त्यांचे दात दिसतात. मग ते हसू द्या, हसणाऱ्यांना हसू द्या, परंतु आपण आपल्या ध्येयापासून मागे जायचं नाही. आपण काहीतरी करण्याचं ठरवायचं. आपण आपल्या आई वडिलांचा, आई वडील कशाला शाळेसाठी पाठवतात रे? शाळेमध्ये जेवण भेटते, जा मस्त कर तिकडे, इकडे घरी नाही करायचं. यासाठी का? कशासाठी पाठवत असतील? गुड. शिक्षण म्हणजे कोणता शिक्षण? खराबही राहतो, चांगलं शिक्षण आहे की नाही? आई बाबा आपणाला चांगलं शिक्षण, माझा मुलगा माझी मुलगी काहीतरी जीवनामध्ये भविष्यामध्ये घडली पाहिजे यासाठी ते शाळेमध्ये पाठवतात. मग त्यांचा विश्वास आपण कायम ठेवला पाहिजे. तुम्ही जर घडले चांगले आणि बनले काहीतरी तर तुमच्या आई वडिलांना निश्चित अभिमान वाटेल आणि त्याच्या पुढे जाऊन तुमच्या शिक्षकांनाही वाटेल. आता हे जी तीन मंडळी बसली आहे, उभी आहे इथं, यांच्याविषयी काय वाटत असेल ह्या गुरुजी लोकांना रे? यांचा राग येत असेल आहे की नाही? हे किती लोक पोरगी कोणाची कोणाची इथं जाऊन उभी राहिली असं वाटत असेल का? नाही. यांचा अभिमान वाटतो तुम्हाला, आम्हाला सुद्धा. आता मी अनायसे आलो तर मला सुद्धा यांचा अभिमान वाटतो. तर असा अभिमान आपल्या आई वडिलांना, आपल्या गावाला वाटला पाहिजे. असे आपण काहीतरी करूया. एवढेच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर शब्दामध्ये सगळ्यांचा होईल मिसळ तरी, परंतु आमचे केंद्र प्रमुख सर पिलारे सर सन्माननीय हे नेहमी मार्गदर्शन करीत असतात आणि तुमच्या या मार्गदर्शनपर शब्दामुळेच असं काहीतरी करण्याची हिंमत होत असते सर आमच्यासाठी. आणि हे नवीनच एक सदस्य आपल्या शाळेशी अटॅच झाले, कारण आरमोरीला जाऊन अटॅच होणे फार कठीण गोष्ट होती, पण झाले ते आणि आता ते समोर राहतील आपल्या संपर्कामध्ये. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपण अशा प्रकारच्या संध्या उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले सर्व मान्यवरांना गडताले सर, पिलारे सर आणि वांबोरे सर यांचं मी मनातून शाळेच्या वतीने आभार मानतो. आणि हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम संपला, पण आता आपण वंदे मातरम करूया राष्ट्रगान झाल्यानंतर.